बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल भाग असलेल्या संग्रामपूर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या सोनाळा या गावातील आदिवासी गोंड गोवारी समाजातील नागरिकांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचे बॅनर त्यांनी आपल्या भागात लावले असून समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी आदिवासी गोंड गोवारी जमात आक्रमक झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. गोवारी जमातीच्या संविधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या वतीने नागपुरात आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची शासनाने त्यावेळी दखल घेतली नाही. आपल्या विविध मागण्यांसाठी 11 दिवस उपोषणासाठी बसलेल्या नागरिकांकडे शासनाने संपूर्ण दुर्लक्ष केल्याचा आरोप गोवारी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला आहे. गोवारी समाज बांधवांच्या मागण्यांसाठी उपोषण करणाऱ्या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून आदिवासी गोंड गोवारी जमात एकवटला आहे. आदिवासी समाजाच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होतील नाही तोपर्यंत गोंड गोवारी समाज हा कोणत्याही राजकीय पक्षाला मतदान करणार नाही, अशा प्रकारचे निवेदन त्यांनी जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांना दिले आहे. सदर निवेदन देतेवेळी सोनाळा येथील चंदन कोहरे, साहेबराव वाघाडे, गजानन राऊत, बबलू नेवारे, सोनाजी मुरखे, धनराज नेवारे, सागर शेंद्रे यांच्यासह गोवारी समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्व महाराष्ट्रातली गोंडगोवारी समाज बांधवांना मी चंदन कोरे उपोषणकर्ता, सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. आमच्या सोनाळा गावातून त्याचबरोबर गोंडगोवारी समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्व राजकीय पक्षाला लोकसभेसाठी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. कारण असं आहे की आतापर्यंत 40 वर्षावर आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा वाचा फोडण्यासाठी ते 26 नोव्हेंबर सॉरी 26 जानेवारीपासून तर 11 फेब्रुवारीपर्यंत नागपूर येथील संविधान चौकात 17 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला सत्ताधाऱ्यातल्या कोणताही आमदार किंवा मंत्री आम्हाला उपोषणाला भेट द्यायला आला नव्हता. त्याचबरोबर 5 एप्रिलला समाज बांधवांनी मोठं भव्य दिवस असं रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनात 5.5 ते 6 लाखाच्या जवळपास लोकसंख्या आली होती. त्या आंदोलनाची दखल घेत समाजाने समाजाची दखल घेत प्रशासनाने 10 तारखेला प्रशासकीय बैठक लागली. त्या प्रशासकीय बैठकमध्ये त्यांनी रिटायर जजची कमिटी स्थापन करून येत्या 6 महिन्याच्या कालावधीत तुम्हाला जो तुमचा 85चा GRमध्ये चुकीची माहिती भरलेली आहे गोंडगोवारी समाजाची, त्याची दुरुस्ती करून तुमच्या हक्काचा आरक्षण तुम्हाला मिळणार अशा प्रकारची समिती स्थापन केलेली आहे. प्रशासनाने दिलेला जो कालावधी 6 महिन्याचा, त्याच्यातले 2 महिने झालेले आहे. पण आम्ही समाज बांधवांनी निर्णय घेतलेला आहे, जेव्हापर्यंत आमच्या हक्काची आणि अस्तित्वाचं आम्हाला आरक्षण मिळत नाही STचं आदिवासीचं, तेव्हापर्यंत आम्ही सोनाळा बुलढाणा जिल्ह्यातून लोकसभेवर बहिष्कार, मतदानावर बहिष्कार करणार आहे. त्याचबरोबर येत्या विधानसभेला त्याच्या अगोदर जर आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण नाही मिळालं, विधानसभा, त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर ग्रामपंचायत, इथंच नाही, बुलढाणा जिल्ह्यात नाहीच तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही बहिष्कार करू. त्याचबरोबर बहिष्काराच्या बरोबर आम्ही आमचे स्वतंत्र काय निर्णय घ्यायचे आहे, आम्ही सर्व समाज बांधव बसून ते निर्णय घेणार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय सेवा, जय भीम.
जय.